नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचं पोर्टल आता सुरू झालेलं आहे. या पोर्टलवर सध्या कोणकोणते ऑप्शन आलेले आहेत ते समजून घ्या. किती लोकांचे अर्ज अप्रूव्ह झाले, किती लोकांचे अर्ज आतापर्यंत जमा झाले, ही सर्व माहिती या ठिकाणी सध्या या पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. लोकांचे अर्ज रिजेक्ट झाले का, अप्रूव्ह झाले का, असे वेगवेगळे ऑप्शन या पोर्टलवर उपलब्ध होणार आहे. पोर्टल कोणतं आहे, कशा पद्धतीने या पोर्टलवर माहिती चेक करायची आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रांना आणि सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, हे पोर्टल आहे ladkibahin.maharashtra.gov.in. या पोर्टलवर तुम्हाला सुरुवातीलाच अर्जदार लॉग इन नावाचा पर्याय देण्यात आलेला आहे आणि या बाजूला मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्र या गोष्टी दिलेल्या आहेत. आता अर्जदार लॉग इनमध्ये तुम्ही स्वतःचं रजिस्ट्रेशन करून नवीन फॉर्म भरू शकता. कसं भरायचं आहे ते तुम्हाला मी पुढं सांगतो. यानंतर इथं खाली बघा, पोर्टलवर अर्ज प्राप्त झाल्यांची संख्या आहे, दाखवतोय 213. आता हे नवीनच आजच हे पोर्टल सुरू झालं आहे, त्यामुळे 213 अर्ज आज या ठिकाणी सबमिट झालेले आहेत. कशा पद्धतीनं अर्ज सबमिट करायचा आहे ते बी या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे आणि या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं वरती अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता अर्जदार लॉग इन करताना सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागणार आहे, साईन अप करावं लागणार आहे. तुम्ही जर मी आता या ठिकाणी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे. बघा, आता साईन अप कसं करायचं तेही सांगतो. बघा, आता इथं एकही अर्ज मी इथं सबमिट केलेला नाही आहे, पण तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस लॉग इन करशाल त्यावेळेस तुम्हाला इथं अर्ज भरण्याचा ऑप्शन आहे. अर्ज भरल्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर काय करायचं आहे, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर समोरच्या व्यक्तीच्या आधार लिंक असलेल्या मोबाईलवर OTP जाईल आणि त्यानंतर तिथून पुढे तुम्हाला अर्ज भरता येईल. आता इथं साईनअप कसं करायचं बघा, मी इथं तुम्हाला लॉग आउट करतो एकदा. इथं लॉग इन करा म्हणतं बघा. आता लॉग इनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं दिसेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली बघा क्रिएट अकाउंट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काय काय माहिती दिसेल. इथं तुम्हाला तुमचं नाव टाकावं लागेल जसं आधार कार्डवर आहे तसं, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर तुम्हाला पासवर्ड कोणताही एखादा पासवर्ड जनरेट करावा लागेल, त्यानंतर जिल्हा, तालुका आणि तुमचं गाव निवडायचं आहे. आणि खाली बघा म्युनिसिपल कॉर्पोरेशन लिहिलेलं आहे. म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, तुमचा तालुका जो असेल तो तालुका किंवा तुमची जी नगरपालिका असेल ती टाकायची आहे. आता इथं ऑथोराइज पर्सनमध्ये तुम्ही काय निवडशाल, एकतर तुम्ही सिलेक्ट ऑथोराइज पर्सनमध्ये जनरल वुमन करू शकता, सर्वसामान्य महिला करू शकता, किंवा जर तुम्ही अंगणवाडी सेविका असेल, ग्रामसेवक असेल, वॉर्ड ऑफिसर असेल, सेतू सेंटर असेल तर त्यापैकी आशा सेविका असेल तर त्यापैकी कुठलाही एखादं पर्याय निवडू शकता. तुम्ही जनरल असाल तर जनरल वुमन म्हणून या ठिकाणी निवडा.
आणि हा कॅपचा टाकून साईनअप करा. तुमच्या मोबाईलवर OTP येईल, तो OTP टाका, पुन्हा कॅपचा टाका आणि साईनअप करा. साईनअप केल्यानंतर तुम्हाला पुन्हा वापस यायचं आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. बघा, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता तुम्ही जर अर्ज भरले असेल तर ॲप्लिकेशन सबमिटेड इथं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी तुम्हाला बघा अर्ज जर करायचा असेल तर इथं एक 3 बटनाचं रेषा दिसते, त्याच्यावर क्लिक करा आणि बघा ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana या पर्यायावर क्लिक करा. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं लाभार्थी महिलेचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTP या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता हा OTP कुठं जाईल, त्या महिलेच्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तो OTP त्या महिलेच्या मोबाईलवर जाईल आणि त्यानंतर तिथून पुढं तुम्हाला अर्ज भरता येईल. याबद्दलची डिटेल माहिती पुढील व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी.